हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की हरभऱ्याची डाळ कशी बनवतात. तर रात्री आम्ही इथे हरभरे भिजवून ठेवलेले पूर्ण रात्रभर पाण्यात आणि आता ते पाण्यातून काढून असं पाणी निथळण्यासाठी ठेवलेले होते पाटीमध्ये. तर आता ते सगळे हरभरे जेवढे होते तर ते आता असे पसरून टाकलेत उन्हामध्ये व्यवस्थित आणि आता हे पूर्ण असे सुकत आलेत. तर पूर्ण हरभरे सुकायच्या आधी म्हणजे एकदम कडक होण्याच्या आधीच असे थोडेसे मऊ असतानाच हे परत गोळा करून एका पाटीत भरून आणलेत. आणि आता हे सगळं जात्यामध्ये असं त्याच्या डाळी पाडून घ्यायचे. तर हे जातं दोन प्रकारचे असतात, काही जाती एकाच ठिकाणी रोवली जातात, तर हे जातं रोवलेलं नाही, कुठेही आपण उचलून घेऊन जाऊ शकतो. तर त्यामुळे या हे बाहेर आणले आणि आता ह्याच्यामध्ये डाळ पाडून घेते आई. तर असे थोडेसे हरभरे टाकून असे व्यवस्थित पटकन फिरवावं लागतं. तर हे फिरवण्याचे पण कसं आहे ते म्हणजे व्यवस्थित यावं लागतं, नाही तर मग प्रत्येकाला हे डाळ अशी पाडता येत नाही. तर ही अशी जुनी पद्धत आहे पारंपरिक आपली, आधीपासून हे अशाच जात्यावरतीच डाळी पाडतात. आता तर काय म्हणजे गिरणीत वगैरे किंवा चक्कीमध्ये वगैरे अशी डायरेक्ट पाडली जाते. तर काही ठिकाणी आटा चक्की वगैरे वेगवेगळी नावं असतात, तर गावाकडे गिरणच बोलतात. तर आता ही डाळ अशी व्यवस्थित पाडून घ्यायची आणि पूर्ण हे सगळे डाळ पाडल्यानंतर मग अशी व्यवस्थित सुपाने अशी पाकडून घ्यायची असते. तर पाकडायची का, तर ह्याच्यामध्ये जे फोलं असतात डाळीच्या वरची तर ती निघून जायसाठी तर अशी व्यवस्थित पाकडून घेऊन व्यवस्थित डाळ अशी ती फोलं हे ती बाजूला बाजूला करायची दोन्ही वेगवेगळे. तर असं जर जमत नसेल तर काही जण डायरेक्ट जर जास्त क्वांटिटी जर जास्त क्वांटिटी असेल तर मग डायरेक्ट फॅन वगैरे लावून वारा देतात. तर इथं आम्ही चार ते पाच पायली डाळ म्हणजे हरभरे पूर्ण भिजवलेले होते, तर त्याची भरपूर सारी डाळ पडते. तर किलोमध्ये काही मोजलेलं नाही, पण चार ते पाच पायली म्हणजे जवळजवळ वीस किलोपर्यंत वीस किलोच्या आसपास जे हरभरे होते तर ते पूर्ण भिजवलेत. आणि मग इकडं वहिनी होती ती पूर्ण डाळ पाकडून पण घेत होती आणि आई इकडं डाळ पण पाडून घेत होती. तर सोबतच असं केल्यानं काम पण पटकन होत होतं. आणि थोडंसं सावलीला बसलेलो कारण ऊन जास्त होतं आणि गावाकडे काही शक्यतो करायचं असेल तर दरवाजा म्हणजे बाहेर अंगणात बसूनच करतात. तर आता इथं सगळी डाळ अशी पाडून घेतली आईनं आणि हे सगळे पाकडून झाल्यानंतर मग व्यवस्थित त्याला नंतर उन्हात थोडंसं सुकवलं आणि मग परत निवड निवडली, कारण डाळ पाकडल्यानंतर त्याच्यामध्ये कधी कधी मोठे हरभरे राहिलेले असतात किंवा अशी टलफर निघलेले डाळी राहिलेले असतात, तर त्यामुळे ती निवडावी लागते आणि नंतर पूर्ण अशी सुकवून घ्यायची. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.